नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मुंबईतील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या मेट्रो 3 मार्गिकेचं काम पूर्ण झालं असून ही मार्गिका आता पूर्ण क्षमतेने सुरू झाली. पहिल्याच दिवशी या मार्गिकेवर लाखभर लोकांनी प्रवास केला. त्यामुळे काही अडचणी आल्या, गर्दी झाली, लोकांना त्रास पण झाला. मात्र लोकांना ही मेट्रो किती गरजेची आहे याचाही प्रत्यय आला. महाविकास आघाडीचा सरकार असताना हा प्रकल्प चर्चेत आला होता, तो आरे येथील कारशेडमुळे. या कारशेडला उद्धव ठाकरे यांनी स्थगिती दिली आणि सगळा प्रकल्प रखडला. या प्रकल्पाची 3 वर्ष अक्षरशः वाया गेली. कांजूरला कारशेड करा असा अट्टहास त्या सरकारने धरला होता. मात्र शेवटी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यावर या प्रकल्पाला पुन्हा सुरुवात झाली. devendrafadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर तो आता पूर्णत्वास गेलेला आहे. अरे इथे कारशेड का नको, तर तिथे असलेली झाडं तोडावी लागत आहेत, त्यामुळे मुंबईचा श्वासच कोंडला जाणार आहे असा आरोप करत आंदोलनं सुरू होती. त्यात विविध सेलिब्रिटी आपलं झाडांवरील प्रेम दाखवण्यासाठी तिथे येत असत. अशा आंदोलकांमध्ये म्हणा किंवा त्याचं समर्थन करणाऱ्यांमध्ये प्रख्यात लेखिका Shobha De यांचाही समावेश होता. त्यांनी त्यावेळी या कारशेडला विरोध केला. हिरवळ कशी आवश्यक आहे आणि त्याची नासाडी होऊ देणार नाही, ती करणं योग्य नाही, अशी अनेक ट्विट्स तेव्हा शोभाबाई करत असत. आता त्यांचा एक ताजा फोटो, ताजा व्हिडिओ समोर आला आहे. त्यात त्या खूप खुश दिसत आहेत. सनग्लासेस लावून त्यांनी मेट्रो 3मध्ये फोटो काढला आहे. मेट्रो 3च्या राईडचा आनंद त्यांनी घेतला. आपल्या सहकाऱ्यांसह, मित्रमंडळींसह त्या मेट्रोमधून प्रवास करताना दिसतात. त्यांना जेव्हा याबद्दल विचारलं तेव्हा त्या म्हणतात की या मेट्रोसाठी ज्यांनी आंदोलनं केली त्यामुळेच हा प्रकल्प पूर्ण झाला. गमतीचा भाग हा की Shobha De तेव्हा म्हणत असत की मेट्रोसाठी 400 झाडांची कत्तल करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवी. ही झाडं अतिशय मूल्यवान आहेत. झाडंही मूल्यवानच असतात, पण एखाद्या विकास प्रकल्पासाठी ती कापावी लागणंही स्वाभाविक असतं. पण त्या झाडांसाठी अश्रू ढाळणाऱ्या याच शोभाताई आता मात्र त्याच मेट्रोने प्रवास करतात, त्या मेट्रोचा आनंद घेतात. काय म्हणावं या दुटप्पीपणाला? जर खरोखरच तुम्हाला मेट्रोमुळे झाडांची हानी झाली असं वाटत असेल तर तुम्ही त्याच मेट्रोतून प्रवास कसा काय करता, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात येतो. त्या मेट्रोच्या निषेधार्थ मी या मेट्रोतून कधीही प्रवास करणार नाही अशी खरं तर प्रतिज्ञा त्यांनी घ्यायला हवी होती की नाही?
पण कसलं काय, शोभाताईंनी मेट्रोतूनच यात्रा आरंभली. अभिनेत्री श्रद्धा कपूरही तेव्हा सेव्ह आरेचे टी शर्ट घालून आंदोलकांच्या भूमिकेत होती. पण त्यानंतरच्या काळात तिने महागड्या कार खरेदी केल्याचे फोटो, व्हिडिओ ते देखील समोर आले. आता एकीकडे आरेला वाचवा म्हणायचं, पर्यावरणाचं रक्षण करायचं म्हणायचं आणि दुसरीकडे कार खरेदी करून प्रदूषणात भर पण घालायची. आता तुम्हीच विचार करा याला काय म्हणायचं ते. गेली काही वर्ष मराठा आरक्षण आंदोलनाची महाराष्ट्रात चर्चा झाली. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू राहिलं. त्यात कुणबी प्रमाणपत्राचा मुद्दा आल्यानंतर ओबीसींमधून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे असा सूर उमटू लागला आणि ओबीसी देखील आंदोलनाच्या पवित्र्यात आले. गेली काही वर्ष ओबीसी देखील आपल्या हक्कांसाठी, आपल्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये यासाठी संघर्ष करू लागलेले आहे. पण यात आता अचानक काही नवे ओबीसी दिसू लागले. विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे नेते याआधी ओबीसींच्या आंदोलनात दिसले, पण ते तेवढे प्रकर्षाने आघाडीवर नव्हते. लक्ष्मण हाके, तायवाडे ही मंडळी त्यात दिसत, पण आता अनिल देशमुख, माणिकराव ठाकरे, सुनील केदार ही नवी ओबीसी मंडळी दिसू लागली आहे. मध्यंतरी सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात GR काढला आणि जरांगे यांनी मुंबईतील आंदोलन थांबवलं. तेव्हापासून आता आपण ओबीसींच्या माध्यमातून राजकारण करू असा कदाचित विचार या सगळ्या नव ओबीसी नेत्यांनी केला असावा. याआधी कधी ही सगळी काँग्रेसी मंडळी या आंदोलनात दिसली नाहीत, पण आता अचानक खांद्यावर पिवळे गमछे आणि डोक्यावर पिवळ्या टोप्या घालून ही मंडळी ओबीसींचे आधारस्तंभ बनली आहेत हे पाहून आश्चर्य वाटणार नाही तर काय. मराठ्यांच्या आरक्षणाला आपला विरोध नाही म्हणताना हे नेते ओबीसींचे तारणहार बनले. हीच सगळी नेते मंडळी काही वर्षांपूर्वी जरांगेंच्या अंतरवाली सराटीत खेटे घालत होती किंवा त्यांना समर्थन देत होती. आता त्यांनी अचानक ओबीसींच्या मेळाव्यात, आंदोलनात उडी घेतलेली आहे. शेवटी राजकारणासाठी आम्ही पण ओबीसी म्हणायला हे नेते मागे पुढे बघणार नाहीत हेच खरं. काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे या वादग्रस्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहेत. मागे ऑपरेशन सिंदूर हा कसा मीडियातला तमाशा आहे असं खळबळजनक विधान त्यांनी केलं होतं. आपल्याला काही बाई बोलायचं आहे म्हणून बोलून टाकू असा प्रणिती शिंदे यांचा प्रयत्न असतो. आता त्यांनी महाराष्ट्रातील अतिवृष्टी ही नैसर्गिक नाही तर शासन निर्मित आहे असा नवा शोध लावलाय. तो शोध त्यांनी कसा लावला माहिती नाही, पण सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींची मदत जाहीर केल्यानंतर त्यांनी त्यावर टीका केली. ही मदत तुटपुंजी आहे असं त्या म्हणाल्या. सरसकट प्रत्येकाला हेक्टरी 50,000ची मदत द्या अशी आमची मागणी असल्याचंही त्या म्हणाल्या. सगळेच मागणी करत आहेत तर आपणही करू असं कदाचित त्यांनी ठरवलं असावं. त्या सोलापूरच्या खासदार आहेत आणि सोलापूर जिल्ह्याला अतिवृष्टीचा केवढा फटका बसला हे सर्वांनीच पाहिलेलं आहे. मग अशा परिस्थितीत हा एवढा पाऊस सरकार निर्मित आहे हे त्यांना कसं काय कळलं? त्याचा नेमका अर्थ काय? सरकारने अतिवृष्टी केली म्हणजे नेमकं काय केलं?
हे काही त्यांनी सांगितलेलं नाही. आपल्याला जे वाटलं ते बोलून त्या मोकळ्या झालेल्या आहेत. टीका करतानाही त्यात आपल्याला त्या विषयातलं कळतं हे बोलण्यातून स्पष्ट होणं आवश्यक असतं. नाहीतर सगळे मागणी करत आहेत म्हणून माझीही तीच मागणी, यातून आपल्या अज्ञानाची पोलखोल होते एवढंच. उबाठा गटाने आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी हंबरडा मोर्चाचं आयोजन केले. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 ही त्यांची मागणी आहे. छत्रपती संभाजीनगरात 11 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता या मोर्चाचं नेतृत्व स्वतः उद्धव ठाकरे करणार आहे. खरं तर मराठवाड्याला पावसाने झोडपलं आणि त्यानंतर शेतकऱ्यांची सर्वसामान्यांची काय अवस्था झाली हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. स्वतः उद्धव ठाकरे यांचा धावता दौराही झाला होता. पण त्यानंतर आज हंबरडा फोडण्यासाठी एवढे दिवस का वेळ लागला हा प्रश्नही सर्वसामान्य जनतेच्या मनात आल्यावाचून राहत नाही. सरकारने मदतही जाहीर केलेली आहे, तरी हेक्टरी 50,000 द्या या मागणीसाठी आंदोलन करण्याला आता काय हशील आहे? मग प्रश्न निर्माण होतो की आपले राजकारणातील अस्तित्व टिकवण्यासाठी हा हंबरडा आहे काय? पक्ष फुटल्यानंतर आपल्या वडिलांचं नाव चोरलं, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं हे आरोप अजूनही होत असतात. अजूनही चिन्ह आणि नावासंदर्भातील निकाल लागलेला नाही. नोव्हेंबर महिन्यात त्याविषयीची सुनावणी आहे. त्यासाठीचा हंबरडा तर नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.